नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आयुष्यात अशा गोष्टी घडतात. बघा ना, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात अशा अचानक पद्धतीने येते आणि आपलं मन तिच्यावरती खूप गुंततं. म्हणजे आपण त्या व्यक्तीच्या प्रेमात पडतो, आपला जीव त्या व्यक्तीमध्ये अडकतो. हा क्षण किती सुखद आणि आनंदमय वाटतो तेव्हा. मित्रांनो, ती व्यक्ती आपल्या आयुष्यात आपलं सर्वस्व बनून जाते. आपल्या डोक्यात त्या व्यक्तीचे विचार सतत सुरू असतात आणि आपल्याला असं वाटतं की आता ही व्यक्ती म्हणजे आपलं सर्वस्व आहे, आता आपल्याला आप या पलीकडे जाऊन काहीच नको. मित्रांनो, आपलं मन त्या त्या व्यक्तीला पूर्णपणे ती मनाने आपल्या स्वीकारलेलं असतं. पण मित्रांनो, असे काही ट्विस्ट आपल्या आयुष्यात येतात आणि त्या व्यक्तीला आपल्याला आपलं प्रेम असूनसुद्धा त्या व्यक्तीला आपल्याला सोडावं लागतं. मित्रांनो, तेव्हा मात्र हा या त्या गोष्टीचा एक संकेत मात्र या व्हिडिओमधून आपण आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, तू तुझ्या समस्यांना तोंड द्यायला शिकून घे. जीवनात पडण्याची वेळ कधीच येणार नाही. मित्रांनो, कामाची स्तुती व्हावी हे महत्त्वाचं नाही, पण स्तुतीची अपेक्षा न करता काम होणं हे महत्त्वाचं आहे. जे लोक तुमच्याबरोबर वाईट वागतात त्यांच्याबरोबर चांगलं वागू नका आणि वाईट पण वागू नका, पण त्यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न मात्र नक्की करा. जीवनातील समस्या जवळच्यांपुढे ठेवा, एकतर समस्या राहतील किंवा जवळच्या व्यक्ती राहतील. मित्रांनो, माणसाची माणुसकी तेव्हा संपते जेव्हा तो दुसऱ्याच्या दुःखांवर हसतो. ज्या मुलीवर, ज्या स्त्रीवर किंवा एखाद्या आयुष्यात कोणत्याही व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता आणि तिला तुम्हाला सोडावं लागतंय, तर मित्रांनो समजून जा, मजबुरी तुमच्या नात्यात प्रेमापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला तुम्हाला सोडावं लागते. मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप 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 आभार आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते.